मार्गशीर्ष महिना लागला की सुरू होतात ते मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि यासोबतच याच महिन्यातला दुसरा महत्त्वाचा सण म्हणजे दत्त जयंती. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून या दिवशी सर्वत्र दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यंदाही 14 डिसेंबर 2024 रोजी दत्त जयंती साजरी झाली आहे. या दिवशी दत्तात्रयांची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी दत्ताची पूजा केल्याने दत्ततत्वाचा अधिक लाभ मिळतो अशी मान्यता आहे, असे सांगितले जाते. त्याचे औचित्य साधून दत्त जयंतीनिमित्त पंढरपूर येथील सोन्या मारुती तरुण मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सालाबादप्रमाणे याही वर्षी 10 वर्षाची परंपरा राखत नगरसेवक लखन चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली आणि आधारस्तंभ अनिल मालक चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली काल सोमवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ परिसरातील हजारो नागरिकांनी घेतला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून विद्यमान आमदार समाधान आवताडे व सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यासह प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थिती लावली होती. आलेल्या मान्यवरांच्या उपस्थित दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तसेच हजारोच्या संख्येने प्रभागातील नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेत सोन्या मारुती मित्रमंडळाचे आभार मानले. यामध्ये प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, युवक वर्ग, महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. यावेळी प्रथमच माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी महाप्रसादामध्ये सहभाग नोंदवून नगरसेवक लखन चौगुले आणि सोन्या मारुती मित्रमंडळ दाळे गल्लीतील कार्यकर्त्यांचे कौतुक केले.